धरिला अवतार, श्रीपाद रूप सगुण साकार, त्यांनी केला जगी उपकार. नाम धर्म जागविला त्यांनी, नाम धर्म जागविला त्यांनी. संत श्रीपादाची ऐका कहाणी, संत श्रीपादाची ऐका कहाणी. ज्यांनी ज्यांनी त्यांना पाहिलं असेल त्यांना त्यांना तो तो काळ आठवा. बाबा कुणाच्या वट्यावर बसले असतील, कुणाच्या घरी चहा पिले असतील, एवढ्या पुरते बाबा मर्यादित नव्हते. कुणावर काय कृपा केली असेल, कशी कृपा केली असेल, स्पर्श कृपा काय कशी कृपा केली असेल महात्म्यांनी, कारण अलौकिक महात्मा होता. आणि म्हणून एकटेच नाही फिरले, सोबत रामदास बाबांनी साथ दिली. श्रीपाद रामदास दोघे जण महाराष्ट्र भूमी काढली पिंजून, घोटी क्षेत्र केले पावन, अनादि नाम केले जतन. एवढं सोपं नाही ते. हे अनादिकालचं तत्व जोपासण्याकरता अनेक जण आडवे आले, पण बाबांनी सगळ्यांचं खंडन केलं. पाखंडाचे खंडन करुनी, पाखंडाचे खंडन करुनी, संत श्रीपादाची ऐका कहाणी, संत श्रीपादाची ऐका कहाणी. लक्षार्थ ज्ञानेश्वरीचा, गूढार्थ दिला भागवताचा. काय काय पोचवलं. ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी नुसती वाचत असतील कोणी, पण ती अनुभवाला आणून दिली. लक्षार्थ ज्ञानेश्वरीचा, गूढार्थ दिला भागवताचा, प्रसाद देऊन अनुग्रहाचा, सत्य धर्म प्रबोधाचा, अष्टभावाचा पान्हा पाजोनी, अष्टभावाचा पान्हा पाजोनी, संत श्रीपादाची ऐका कहाणी, संत श्रीपादाची ऐका कहाणी. किती अवघड होतं, किती अवघड होतं, पण तरीही बाबांनी आपल्यापर्यंत सोपं करून दिलं. श्रीपाद केरोबाचा चेला, श्रीपाद केरोबाचा चेला, सत्पुरुष लाभला आनंदाला.
कृतार्थ केले परंपरेला, एवढा उपकार जगी केला. श्रीपाद केरोबाचा चेला, सत्पुरुष लाभला आनंदाला. आजच्या घडीला श्रीपाद बाबा म्हणजे आनंद परंपरा, आनंद संप्रदाय आणि आनंद संप्रदाय म्हणजे श्रीपाद बाबा. श्रीपाद बाबावरून आनंद संप्रदायाची तत्वाची ओळख होते. विचार करा, हे इतकं सोपं नाही. केरोबा बाबांच्या कृपेनं त्यांनी हा रीतीचा परमार्थ लोकांपर्यंत पोहोचवला. खूप जण आडवे आले, पण बाबांनी आपली जी धुरा आहे ती धुरा जशीच्या तशी पिळली आणि तशीच्या तशी महात्म्यांपर्यंत पोहोचवली. महात्मे आजही तशाच पद्धतीनं वाटचाल करतायत. आणि बाबा सांगून गेले, 9 खंड पृथ्वी, 10वा खंड काशी, 11वा खंड घोटी. घोटीला विसरू नका. आणि ज्याने जो घोटीला विसरला तो घसरला, बरं का. ज्यांनी अनुग्रह घेतला त्यांनी आपल्या गुरु घराची जाणीव ठेवावी आणि गुरु घराला जावं. बाबांनी घोटीला 11वा खंड केलं. ज्ञानोबारायांच्या काळात आळंदी होती, परमार्थाचं क्षेत्र. नामदेव महाराजांना औंढ्या नागनाथाला पाठवलं होतं सद्गुरूकडं. तुकोबारायांच्या काळात देहू होतं परमार्थाचं केंद्रबिंदू. आणि आताच्या घडीला, कारण अष्टभावा पंढरपुरामध्ये राहून नामदेवराय वंचित होते, सद्गुरूकडे पाठवलं. आणि आताच्या घडीला अष्टभाव जर आपल्याला जागे करून घ्यायचे असतील, आपल्याला त्या सुखाला पात्र व्हायचं असेल तर घोटीशिवाय पर्याय नाही. घोटी म्हणजे बाजारपेठ नाही, घोटी म्हणजे बाजारपेठ नाही, घोटी म्हणजे विचार आहे. आणि तो विचार म्हणजे अनुग्रह, नाम. आणि तो विचार म्हणजे श्रीपाद बाबांनी जे अनादिकालचं दिलेले तत्व आहे ते तत्व. श्रीपाद केरोबाचा चेला, सत्पुरुष लाभला आनंदाला, 11वा खंड केले घोटीला, कृतार्थ केले परंपरेला. श्रीपाद दास लागला चरणी, श्रीपाद दास लागला चरणी, संत श्रीपादाची ऐका कहाणी. चांगला विचार केला तर सांगितले जोडून दोन्ही कर. काय सांगितलं? एवढं सोपं सोप्या भाषेत सांगितलंय. कुठेही वेदांत सांगितलं नाही, कुठेही काय पाठपाठांतर सांगितलं नाही. इतकं सोपं सांगितलं, इतकं सोपं सांगितलं.
नाम विसरू नका गेले सांगोनी. सगळं विसरा. बाबा तर एवढेपर्यंत सांगायचे, मला विसरले तरी चालतील, पण नामाला विसरू नका. आणि कारण तेवढंच खरं आहे, तेवढंच खरं आहे जे शेवटच्या क्षणाला कामी येणार आहे. म्हणून नाम विसरू नका गेले सांगोनी, संत श्रीपादाची ऐका कहाणी, संत श्रीपादाची ऐका कहाणी. म्हणून असा धर्म जागो, धर्म जागो गुरु महिमा, देही दाविला देव. सोपं आहे का हे? नाथबाबांनी त्या काळात सांगितलंय. ही रीत खोटी आहे का? आणि जो कोणी खोटी म्हणत असेल, जो कोणी खोटी म्हणत असेल तर त्याचं तोंड सुद्धा पाहू नका.